मंडळी नमस्कार, मी अहिल्यानगरीतूनसविता. उपासाच्या दिवशी तेच तेच पदार्थ खाऊन खूप कंटाळा येतो. त्याच्यातून कोणी पाहुणे येणार असेल किंवा भिशी असेल, पार्टी असेल, तर अशा वेळेस काहीतरी खास मेनू करावा अशी आपली इच्छा असते. माझी एक मैत्रीण प्राची सहस्त्रबुद्धे, तिने बोलता बोलता एक पदार्थ सुचवला. कोणता आहे तो पदार्थ माहिती आहे? बटाटे vade. बटाटे vade करण्यासाठी सगळं सामान आपल्या घरी असतंच. बटाट्याची उपवासाची भाजी आपण करतो, त्याला जी गोष्टी लागतात त्या सगळ्या आहेत. फक्त आपल्याला बटाटे वड्यासाठी जे सारण लागतं, कव्हरिंग लागतं, त्याच्यासाठी मात्र सप्पीट राजगिऱ्याचं पीठ पाहिजे. प्राचीताईंकडून जेव्हा मला या उपासाच्या बटाट्या वड्याविषयी कळले त्या दिवशीच मी त्यांना म्हणले, आपण याचं शूटिंग करूया, याचा व्हिडिओ बनवूया आणि माझ्या दर्शक मंडळींना दाखवूया.
आज आम्ही उपासाचे बटाटे vade करणार आहोत. आता नवरात्र येत आहे, तर ह्या प्राचीताई आहेत, यांनी मला बटाटे vade शिकवले आहेत.
चला तर मंडळी, आपले कुकरमध्ये बटाटे उकडून झालेले आहेत. बटाटे थोडे थंडगार झाले की त्याची सालं काढायला घेतलेली आहेत. उपासाच्या बटाटा वड्याच्या मागची प्रेरणा प्राचीताईंची आहे. प्राचीताई या महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागात नोकरीत होत्या. आता त्या रिटायर झालेल्या आहेत. उपासाचे बटाटे vade करण्यासाठी आपण चार बटाटे घेतलेले आहे, मध्यम आकाराचे. ते जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम भरलेले आहेत.
छान बटाटे उकडले गेलेत आज मऊ मस्तपैकी.
बटाट्याच्या सारणामध्ये घालावयाचा मसाला जिरेपूड, कोथिंबीर, मिरची आणि आले हे सर्व मिक्सरमधून काढले आहे.
मिरची, जिरे, कोथिंबीर आणि थोडं आलं, हा गोळा घालते.
हां, आलं आलं हां तेच हां. तर कुणाला उपासाला जिरे चालत नाहीत, कुणाला कोथिंबीर चालत नाही, तर ज्यांना जे चालतं ते त्यांनी घालावं.
कोथिंबीर चालत नाही.
तिखट हवं असेल तसं.
मिरची मी मिरच्या चार घेतले.
हो,
बटाटे थोडे थंड झाल्यानंतर हाताने हवे तसे मोडून घेतलेले आहेत.
बस एवढं मला.
त्यामध्ये हिरव्या मिरचीचे वाटण टाकले आहे, त्यात मीठ हवे तसे चवीनुसार टाकलेले आहे.
आता हे आपण साधं मीठ घातलंय, सैंधव मीठ वगैरे घालायचं असेल तरी सुद्धा घालू शकता तुम्ही. हां, दाण्याचं कूट घालतोय.
मीठ घातल्यानंतर छोटी अर्धी वाटी दाण्याचा कूट घालायचा आहे. हे तयार केलेले सारण व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे, एकजीव करायचे आहेत.
तेलाचा हात लावला.
हं, तेलाचा हात लावायचा आणि असे छोटे छोटे करायचे.
आपले सारण बटाट्या वड्यासाठीचे तयार झाले. बटाट्याच्या सारणाचे गोळे कसे बनवायचे हे प्राचीताई सांगत आहे.
कुणाला पाहिजे तर ते असे चपटे करू शकतात, कुणाला पाहिजे तर असे नुसते गोल पण करू शकतात.
हां,
बटाट्याच्या सारणामध्ये हिरवी चटणी मिसळल्यानंतर त्याचे गोल vade तयार करायचे आणि ते थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. आता आपण वड्यासाठी पारीची तयारी करूया. त्याच्यासाठी पाच टेबलस्पून राजगिरा पीठ आणि एक टेबलस्पून साबुदाणा पीठ घेऊया.
आता हे साबुदाणा पीठ घ्यायचं आहे राजगिरा पिठामध्ये.
हम्म. म्हणजे जरा कुरकुरीत.
हे पाच टेबलस्पून घेतलं राजगिरा पीठ आणि
हां. हं. ते एक चमचा साधारण, एक टेबल एक टेबलस्पून.
एक टेबलस्पून. हां, आपण मीठ घालत आहोत त्याच्यामध्ये चवीनुसार.
हं, चवीनुसार मीठ. आणि कुणाला जर अजून थोडंसं तिखट हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही मिरचीची पावडर घालू शकता, पण हिरवी मिरची आपण त्याच्यात घातलेली आहे बटाट्यामध्ये.
हां हां हां, आपण छोट्या वाटीत पाणी काढून घेऊया.
हं.
पारीसाठीचे पीठ कालवण्यासाठी दोन छोट्या वाट्या पाणी लागेल. पिठामध्ये चवीपुरते मीठ घातलेले आहे.
सगळं आधी कोरडं मिक्स करून घेऊ छान. आणि मग याच्यामध्ये अंदाजाने पाणी घालत घालत ते भिजवायचं. शक्यतो त्याच्यामध्ये गुठळ्या नाही होऊ द्यायच्या. छान असं पातळसर भज्याला वड्याला करतो ना तसं पीठ तयार करायचं.
आपण राजगिऱ्याची पालेभाजी पण खातो, त्यालाच आपण श्रावणी माठ असे म्हणतो. पिठात थोडे थोडे पाणी घालतच हे पीठ कालवायचे आहे.
एक वाटी पाणी घातले, अजून थोडं लागणार आहे.
म्हणजे दोन छोट्या वाट्या पाणी लागेल.
हं, दोन छोट्या वाट्या साधारण पाणी लागेल त्याला.
पाच टेबलस्पून राजगिरा पीठाला दोन छोट्या वाट्या पाणी.
हं. हं. पाणी
अगं हो, कारण की राजगिरा फुगतो ना.
फुगतो फुगतो ते पीठ फुगतंच नंतर
आणि अजून लागेल माझ्या अंदाजे त्यात, कारण की ते असं हे तर व्हायला पाहिजे ना मिक्स.
बहुतेक. हं, थोडं अजून लागणार आहे. हो.
हां,
बटाटे वड्याचं हे पीठ तयार होण्यापूर्वीच तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर पण करा. मंडळी, चॅनलचं नाव लक्षात ठेवा, अहिल्यानगरीतून सविता.
किती सुंदर झालंय हे.
ते करतात हो.
आपल्यासमोर असेच वेगवेगळे नवीन पदार्थ मी घेऊन येणार आहे. मैत्रीण सुपर्णा हिला सुद्धा उपासाचे बटाटे vade कसे करतात याची उत्सुकता वाढली होती आणि ती सुद्धा ही कृती बघायला आली होती.
खाल्ले होते याच्या vade असे? खूप पातळही नाही. हां, कारण काय होतं, खूप घट्ट झालं ना तर मग ते vade तेल पितात.
राजगिरा पिठात जसे पाणी टाकू तसे ते पीठ फुगत जाते. सारणासाठी जे पीठ बनवले आहे ते पाणी टाकत टाकत बनवलेले आहे आणि अगदी हवे तसे झालेले आहे. फार घट्टही नाही आणि फार सैलही नाही.
छान सेट झालंय आता. आणि हे गोळे सुद्धा थोडे थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलेले होते.
बटाटे वड्यासाठीचे गोळे दहा मिनिटं फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवले होते.
तेल तापत ठेवलेले आहे.
तेल तापत ठेवलेले आहे आणि तेल असं जरा म्हणजे
तेल किती तापलं आहे हे बघण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित तापलं आहे याची खात्री करूनच आता एक एक बटाटे vade पिठात बुडवून सोडायचे आहेत.
अरे वा, काय सुंदर झालाय.
खमंग आणि खुसखुशीत. पीठही छान आहे, बारीक एकदम.
राजगिरा पीठ एकदम सपीठ असल्यामुळे त्याचे जी पारीसाठीचं जे पीठ केलेलं आहे ते त्या बटाट्याला छान चिकटत आहे. मंडळी, उपासाच्या पदार्थांमध्ये सर्वात जास्त पोषक तत्वे असलेला पदार्थ कोणता तर राजगिरा आहे. राजगिऱ्याला इंग्रजीमध्ये ॲमॅरँथ असे म्हणतात, तर मराठीमध्ये श्रावणी माठ असे म्हणतात. राजगिरा हे ग्लुटेन फ्री धान्य आहे. याच्यामध्ये लोह, फायबर, व्हिटॅमिन सी, कॅल्शियम भरपूर प्रमाणात आहे. उपासाचे बटाटे vade याची संपूर्ण कृती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा.
हात पण खराब होत नाही आणि तेलात सोडताना भीती वाटत नाही.
व्हिडिओ लाईक केल्यानंतर व्हिडिओ हाईप पण करा.
आणि असा एकदम मस्त त्याचा चुर्र आवाज झाला की छान बटाटेवडा खमंग आणि खुसखुशीत तळला जातो.
बरोबर. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत vade करतानाच्या. आणि हात पण भरत नाही, हात स्वच्छ.
हातही भरत नाही, हात स्वच्छ.
तेलामध्ये vade सोडण्यासाठी चमच्याचा वापर करावा असे प्राचीताई सांगत आहे. उपासाचे बटाटे vade तयार झालेले आहेत. जर आपले बटाटे उकडून तयार असतील तर अक्षरशः दहा ते पंधरा मिनिटात आपले vade तयार होतात. तुम्हाला बरोबर अंदाज जर सांगायचा असेल तर चार बटाट्यामध्ये बारा ते तेरा हे vade झालेले आहेत. बटाटे vade हा सर्वांनाच आवडणारा एक प्रकार आहे. त्याच्याबरोबर हिरवी चटणी उपासाची आणि दही खायला दिल्यास वडा अधिकच रुचकर लागतो. मंडळी, आम्ही आता मस्तपैकी उपासाचे बटाटे vade केलेले आहेत दोघींनी मिळून. आणि तुम्हालाही अशी डिश करायची असेल तर प्राचीताई म्हणा,
हां, <laughs> तर तुम्ही अहिल्यानगरीमधून सविता हिच्या चॅनलला, हो, अहिल्यानगरीतूनसविता या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्तपैकी असे खमंग खुसखुशीत नवरात्रीसाठी बटाटे vade करून खा मैत्रिणींनो.
अहिल्यानगरीतून धन्यवाद. आज योगायोगाने मंजूचाही नेमका उपास होता.
धन्यवाद.
मंजू, आज vade खायचे बरं का?
उपवास आहे काकू माझा.
अगं, उपासाचेच बटाटे vade केलेले आहेत आम्ही दोघींनी.
बरं बरं, एकच द्या मग मला.
हा.
<laughs>
त्या काकू कधी आले?
या काकू त्यांची आयडिया ही.
चार
हो का?
हा हा
चार वाजता चार सव्वा चारला.
हम्म हम्म मस्त, खूपच छान झाले, अप्रतिम.
मस्त आहे ना? हम्म म्हणजे अगदी बटाटे वडाच
आणि कडक पण झाले छान,
हम्म
आणि गार झाले तरी बघ ना, म्हणजे असे हे नाही लेंबळे शेंबळे नाही झाले.
हम्म हम्म
मऊ नाही झालं.
हम्म
ज्यांनी कोणी शोधून काढलंय त्यांचं खरंच कौतुक आहे.
आणि सुचलं कोणाला आधी?
यांची आयडिया.
मी खाल्ले होते मग मी मागच्या आषाढी एकादशीला पूर्ण वेळ उपास असला ना मग ते साबुदाणा नको वाटतो,
हम्म
नाही, कंटाळा येतो.
त्रास होतो त्याने, म्हणजे कंटाळापेक्षा पण. मग मी ते पुण्यात एकदा खाल्ले होते एक ठिकाणी हॉटेलमध्ये.
मग आता ह्याच्यात काय काय टाकलं ह्याच्यात?
मग आपल्याला काय अवघड नाही आहे आपल्याला. ह्याच्यात काही नाही, राजगिराचं पीठ आहे वरती आणि थोडं साबुदाण्याचं पीठ, मीठ त्याच्यात, आणि आत बटाट्यामध्ये दाण्याचं कूट, मिरची, जिरं.
हो, छान छान वाटतं उपवासाला.
तेलकटही नाही झाले तणी जास्त.
आणि तिथं हे साबुदाणा vade पण खाऊन खाऊन कंटाळा आला.
कंटाळा येतो.
हा साबुदाणा vade पण नाही, आणि ते पण ना असं गार झाले की आत चिवटच होत,
हम्म अगदी गार झालं की चिवट होतं.
अगदी चिवट होतात ते. चटणी पण छान झाली.
हे बघा, आपण मसाला ऐन वेळेस टाकल्यामुळे बघा हिरवा आहे आतमध्ये.
हम्म तेच
मसाला ऐन वेळेस मी तो नाही आधी करून ठेवला.
नाही, तो कलर चेंज होतो थोडासा जास्त वेळ झाला.
हम्म हम्म
मिरची ना ज्यावेळेस आपण करायला घेतो ना त्यावेळेस टाकायची.
तेव्हाच
पुरेसे तिखट मीठ सगळं व्यवस्थित झालं.
खरंच छान झालं.
आता हे बघ, याच्यातनं कोणी लिंबू पिळता, कोणी आमचूर पावडर सांगितली आहे.
हम्म
तू खा, घे
मी ना
तुमचा व्हिडिओ बघा आधी आणि मग करा तुम्ही.
घे तू घे. मिस्टरांना आवडले का त्या दिवशी?
हो तर मग असले प्रकार आवडतात.